आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आहे, शासकीय सोहळा आहे आणि या सोहळ्यानिमित्त पत्रकारांना जिल्हा प्रशासनाने आमंत्रित केलं आहे. बाकायदा एक निमंत्रण पत्रिका सगळ्यांपर्यंत आली आणि त्या निमंत्रण पत्रिकेमुळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी पोहोचली आणि पत्रकाराचं जे धर्म आहे पत्रधर्म, त्याप्रमाणे वृत्तांकन करण्यासाठी काही आमचे चॅनलचे प्रतिनिधी आणि प्रतिथयश चॅनलचे प्रतिनिधी, चांगल्या चांगल्या चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी समोर पालकमंत्री महोदयांचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम शूट करत होते आणि वृत्तांकन करत होते. पण अशा दरम्यान पोलीस प्रशासनाकडून आणि इथल्या प्रशासनाकडून जबरदस्ती पत्रकारांना की बाजूला व्हा, इकडे व्हा, थोडंसं धक्कामुक्कीसारखं. अर्थात हा जो प्रकार आहे हा सगळा अपमानास्पद प्रकार आहे. हा जो प्रकार आहे हा प्रकार कुणालाही आवडलेला नाही आहे आणि या प्रकाराने व्यथित झालेले पत्रकार सगळेजण बाहेर आले त्या कार्यक्रमातून. कार्यक्रम अजून सुरू आहे पण या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून सगळेजण बाहेर आलेले आहेत. आणि बस आमची एकच मागणी आहे की पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि नेमकं प्रकरण काय त्या ठिकाणी झालं ते समजून घ्यावं आणि पत्रकारांसोबत अशी वागणूक का दिली, अशा प्रकारचा जो जाब आहे, अपमानजनक जी वागणूक मिळाली तो इथल्या प्रशासनाला विचारावा अशी आमची विनंती आहे.
काही पत्रकारांच्या व्यतिरिक्त इतरही लोक होती, इतरही लोक होती.
काय होतं आता हल्ली हे ना, ह्याच्यामुळं कोण पत्रकार आहे आणि कोण सर्वसामान्य, तुमच्यामध्ये तेही गोष्ट आहेत आणि ती गर्दी इतकी होती काही कळत नाही.
सगळे लोक ओळखतात ना पत्रकारांना.
कार्यक्रमाला मी अनेक दिवसांची
माईकवरून विनंती केली, आपला गैरसमज झाला असेल तुम्ही दिलगिरी व्यक्त करा.
संवाद झाला पाहिजे सर. मला असं वाटतं की तुमच्यातला आणि आपल्यातला संवाद वाढला पाहिजे. काहीतरी कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे तो तुम्ही थोडासा दूर करा, ते अडथळे दूर करा. आणि कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली होती सर की असं पत्रकारांसोबत थोडंसं हे झालं होतं तर पत्रकार मिटिंग घेतली.
बुलढाणा जिल्ह्या
बघा, जरा माझं
तुम्ही रोष व्यक्त केला होता.
तुम्हीच रोष व्यक्त केला होता भाऊ विधिमंडळात, तुम्हीच रोष व्यक्त केला होता विधिमंडळामध्ये.
तुम्हीच विधानसभेमध्ये
प्रश्न उपस्थित केला होता अवैध धंदे चालतात म्हणून.
त्यांनी माफी मागितली, दिलगिरी आणि आता इथून पुढं अशा पद्धतीचं काही होणार नाही. त्याची दक्षता प्रशासनानं आपल्या कलेक्टर असतील, SP असतील, जिल्हा परिषद CO असतील किंवा जे HODs असतील यांनी या पद्धतीची दखल घ्या आणि त्या पद्धतीनं संबंधितांना सूचना.
चालेल.
मागे किरण पाटील साहेबांनी
जरा ऐका ना, काय होतं, हा चौथा स्तंभ आहे, तुमचाही मान सन्मान ठेवला पाहिजे याविषयी नो डाऊट. काही वेळेला थोडंसं अति होत नाही का? आपण थोडंसं मैत्रीपूर्ण बोलू.
बरं सर, मी एकच नाही सर, आजचा नाही, मी जनरल तुम्हाला एक सांगतो.
म्हणजे मी आजच्या कार्यक्रमाचं मी आजच्या कार्यक्रमाचं बोलतच नाही.
बरं, मी आजच्या कार्यक्रमाचं फक्त एवढंच सांगतो, पत्रकार स्वतःच्या खुर्चीसाठी बसले होते का तिथे? की आम्हाला तिथे मान सन्मान द्या.
नाही नाही, तो काही विषय नाही, नाही, काही विषय नाही.
पत्रकार हा सर तुमचा कार्यक्रम वृत्तांकन करण्यासाठी
तसं नाही हो. तुम्ही ऐका ना, मी दुसरं माझं म्हणण्याचा अर्थ असा आहे, समजा कार्यक्रम पुढे चालला आणि सगळे असे जर ओळीनं उभे कुणी मागच्या मंडळींना काय दिसतं?
The way of discussion काय पाहिजे मग? तुमचा तुम्ही तिथे.
तेच माझं म्हणणं तेच आहे की काहीतरी नियोजनबद्ध
It's okay.
तोच विषय.
याला आपण ठरवलं.
ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीताची जी धून आहे ती लगेच सुरू होऊन जाते. एक जण कोणी राष्ट्रगीत म्हणत नाही आहे. तिथे राष्ट्रगीत सुरू होऊन राहिलं, सगळे विश्राममध्ये आहेत, त्याच्यानंतर कळतं की राष्ट्रगीत सुरू होतंय. हा सगळा नियोजनाचा जो अभाव झाला आजच्या कार्यक्रमामधला हा एक मोठा आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा जो आहे की पत्रकारांसोबत जे अपमानजनक, तर मोठे मोठे वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आहेत, तिथे चॅनलचे प्रतिनिधी आहेत, दूरदर्शनचे प्रतिनिधी आहेत. या ठिकाणी हे युवराज वाघ दूरदर्शनचे तुमच्या आपल्या सरकारी चॅनलचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासोबत ते अशा पद्धतीने होते. वेगवेगळ्या विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी. हा जो झाला
मध्ये आता कलेक्टर त्या पद्धतीची आणि SP त्या पद्धतीची दखल घेतील आणि इथून पुढं व्यवस्थित तुम्हाला ट्रीट केलं जाईल.
प्रशासनातून त्यांचे गेट
हा एक गेट.
मी
आणि.